आपल्या भारत देशाला गुणवान देश आपणच बनवू शकतो हे सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहेत इयत्ता आठवीच्या विद्यार्थी, आठवी JNIS आठवीच्या विद्यार्थी अजिंक्य जनावले.
नमस्कार मित्रांनो, आपण आणि आपला भारत काय आहे या परस्पर संबंध आपसात? तर माझ्या मते देश एक झाड आणि आपण त्याचे अवयव. दिसायला एक पण गुण मात्र अनेक. काही अवयव जसे पाने, फुले, काटे, फांदी यासारखे दिसणारे, काही मुळांसारखे जे न दिसूनही देशाला सतत आधार देणारे. कशा प्रकारे तर ऐका. एकदा स्वामी रामतीर्थ यात्रा करत होते. त्यावेळीस त्यांचा आहार म्हणजे फळेच होती. स्टेशनवर शोधूनही त्यांना फळे मिळाले नाही. तर ते सहजच म्हणाले, मला वाटतं या गावामध्ये फळेच मिळत नाही. थोड्याच वेळात एक तरुण ताजी स्वादिष्ट फळे घेऊन त्यांच्या समोर आला. स्वामीजींना वाटलं एक फळवाला त्यांचे बोलणे ऐकून त्यांच्या समोर आला आहे, म्हणून स्वामीजी त्याला पैसे देऊ लागले. तेवढ्यातच तो तरुण हात जोडून विनम्रपणे म्हणाला की स्वामीजी, मला पैसे नकोत, पण यापुढे माझ्या या मातृभूमीत फळे मिळत नाहीत असे कृपया कोणालाही कधीही सांगू नका. काय हा देशाभिमान! या एका सामान्य माणसाने एवढ्याशा छोट्याशा कृतीतून आपला देशाभिमान दाखवून दिला. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की आपण काय करू शकतो आणि याचा काय मोठा फायदा होणार आहे. अरे, थेंबे थेंबे तळे साचे. आपल्या छोट्या छोट्या कृतीचा आपल्या देशाच्या गुणवत्तेवर प्रभाव पडतच असतो. जसं आपली चांगली वागणूक, सत्कृत्य बघून लोक आनंदाने आपल्याला आपल्या पालकांचे, शाळेचे नाव विचारतात, तेव्हा आपल्याला त्याचा अभिमान वाटतो. पण याचे उलट केले तर परिणामही उलट. हा, त्यामुळे आपल्याला आपला हर एक पाऊल विचार करूनच टाकला पाहिजे. आपल्या या कृत्याचा आपल्या बरोबरच आपल्या देशावर काय प्रभाव पडेल याचेही भान राखले पाहिजे.
चला तर मग संकल्प करूया, आपल्या कुवतीप्रमाणे स्वच्छता, समानता, एकता, प्रामाणिकपणा, सहकार्य अशा आपल्यात असलेल्या गुणांचा योग्य प्रकारे वापर करूया. मग खरंच हे गणतंत्र नक्कीच गुणतंत्र राज्य बनेल. आपल्या अंगी असलेल्या गुणांचा करूया राष्ट्र उन्नतीसाठी वापर आणि देश गौरवाचा सर्वत्र करूया जागर. जय हिंद, जय महाराष्ट्र.